Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गोवंशीय जनावरांची सुटका. वाळकी येथे कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गोवंशीय जनावरांची नगर तालुका पोलिसांनी सुटका केली. यात 60,000 रुपये किमतीचे 4 गोवंश जातीचे जनावरे मिळून आलीत. या प्रकरणी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळकी येथे जिल्हा परिषद शाळेपासून पुढे गेल्यावर मोकळ्या जागेच्या वॉल कंपाऊंडच्या भिंतीच्या तेथे 15 ते 20 देशी गोवंश जातीचे जनावरे कत्तलीसाठी बांधलेले आहेत, अशी गुप्त माहिती प्रभारी अधिकारी शिशिरकुमार देशमुख यांना समजली. गुप्त बातमीच्या आधारे तात्काळ नगर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण, पोलीस अंमलदार B. A. Gunjal, police constable Sambhaji Borade, चालक पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांना माहितीच्या ठिकाणी पाठवले. सदर पथकाला वाळकी येथे मुना पटेल, राहणार झेंडीगेट, तालुका जिल्हा अहमदनगर यांच्या मालकीच्या मोकळ्या जागेत 4 गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या इराद्याने डांबून ठेवल्याचे आढळले. या प्रकरणी मुना पटेल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.